Hello all, जो गेम आपण आता बघणार आहोत तो 2020 साली झालेल्या Altibox Norway chess कॉम्पिटिशनमधला सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Jan Krzysztof Duda आणि काळ्या बाजूला Magnus Carlsen. तर हा गेम ॲक्च्युली खूप हाईप झालेला आहे. त्याचं कारण काय ते तुम्हाला सर्वांना माहीत असेलच, पण असं या गेममध्ये नेमकं काय झालं ते आपण बघूया. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली E4, उत्तर आले C6. हे कारोकान डिफेन्सचा हा सेटअप आहे. D4, D5 आणि कारोकान डिफेन्सचं हे स्टँडर्ड व्हेरिएशन आहे. Knight C3, D takes E4, knight takes E4, knight F6, knight takes F6 check, E takes F6, C3, bishop D6. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर दोन्ही खेळाडूंनी सेंटर ऑफ the बोर्डमध्ये ई प्यादं आणि आपापले घोडे एक्सचेंज केलेले आहेत. ज्यानंतर पुढची चाल होती bishop D3, castle by black, queen C2 आणि queen C2 ही चाल खेळून तुम्ही बघाल पांढऱ्या खेळाडूने लगेचच H7 प्यादावरती अटॅक सुरू केलेला आहे. ज्यानंतर rook E8 check, knight E2, H5 आणि H5 ही चाल मी आत्ता म्हणाल तसंच की H7 प्यादावरती अटॅक होता म्हणून H5 ही चाल खेळलेली आहे, प्यादा वाचवलेलं आहे. Bishop E3, knight D7, queen side castle by white, म्हणजे अपोजिट साइड कॅसलिंग झालेलं आहे आणि हे इंडिकेशन आहे की हा गेम आता अतिशय अग्रेसिव्ह होणार आहे. या परिस्थितीत कार्लसनची चाल होती B5 आणि अगदी अपेक्षेप्रमाणे कार्लसनने queen साइडवरती अटॅक सुरू केलेला आहे आणि जसं मी म्हणालो की अग्रेसिव्ह गेम होणार याची ही लक्षणं होती ती आता तुम्हाला स्पष्ट दिसायला सुरुवात झाली असेल. यानंतर पुढची चाल होती D5, C5 आणि C5 ही चाल खेळली. खरे तुम्ही जर पाहिलं तर कार्लसन जो आहे तो D5 प्यादा देखील मारू शकत होता, पण त्याने काळं प्यादं पुढे ढकललं आणि असं करताना तुम्ही जर आता पाहिलं तर कार्लसनचं बी प्यादं जे आहे ते थोडंसं इनसिक्युअर आहे, ते पांढऱ्या खेळाडूने ऍक्सेप्ट केलं bishop टेक्स B5. पण मग या सॅक्रिफाईस किंवा एक्सचेंज मागचं कारण काय असेल तर कार्लसनची पुढची चाल होती rook B8 आणि आता तुम्हाला त्या सॅक्रिफाईसचा अर्थ कळला असेल. कार्लसनने बी कॉलमवरचं प्यादं सॅक्रिफाईस जरूर केलं, पण त्या बदल्यामध्ये त्यांनी बी कॉलम जो आहे तो आपल्या हत्तीच्या अटॅकसाठी ओपन केलेला आहे. पुढची चाल होती C4. पांढऱ्या खेळाडूला देखील बी कॉलमचं इम्पॉर्टन्स माहिती आहे म्हणून तो क्लोज ठेवण्यासाठी त्याने C4 चाल खेळली, पांढऱ्या उंटाला सपोर्ट केला. ज्यानंतर A6, Carlsen B column open करण्यासाठी आता दुसऱ्या प्यादाने पांढऱ्या उंटावर अटॅक करतोय. Bishop A4, finally B column open झाला. Rook E7, knight G3, knight E5.
knight E4. आता काळ्या उंटावरती अटॅक आहे, पण rook E2 B7. कार्लसनने काळ्या उंटाची फिकीर केली नाही, दोन्ही हत्ती बी कॉलम मध्ये आणलेले आहेत आणि अशा प्रकारे जे बी कॉलम मधलं प्यादं त्याने सॅक्रिफाईस केलं त्याच्या बदल्यामध्ये तो आता बी कॉलम वरती अटॅक करतोय. पुढची चाल होती B3, rook B4, bishop D2, rook takes A4 आणि मॅग्नस कार्लसन इथे एक्सचेंज सॅक्रिफाईस करतोय. एक्सचेंज सॅक्रिफाईस म्हणजे आपल्या हत्तीचा वापर करून समोरच्या खेळाडूचा उंट किंवा घोडा मारणं. तर कार्लसनने इथे हत्तीचा वापर करून समोरच्या खेळाडूचा उंट मारलेला आहे. आता तो ऍक्सेप्ट करण्याखेरीज दुसरा ऑप्शन नव्हता, म्हणून बी टेक्स A4 आणि मग bishop A5. म्हणजे आता जर तुम्ही पाहिलं तर कार्लसनने बी pawn सॅक्रिफाईस केलं, त्यानंतर एक्सचेंज सॅक्रिफाईस केलं आणि बी कॉलम जो आहे तो पूर्णपणे आता आपल्या हत्तीसाठी ओपन केलेला आहे. पांढऱ्या खेळाडूला आता काळजी घ्यावी लागेल, नाहीतर बी कॉलम मधून कार्लसन अटॅक करू शकतो. आणि त्याचप्रमाणे bishop F5 ही चाल खेळून तुम्ही बघा, कार्लसनने B1 H7 हा जो डायगोनल आहे हा डायगोनल पूर्णपणे कव्हर केलेला आहे, ज्यामुळे पांढरा खेळाडू आता पांढरा घोडा हलवू शकत नाही. जर पांढरा घोडा हलवला तर वजीर मारला जाईल आणि जर इन केस इन फ्युचर वजीरही हलवला आणि घोडाही हलवला तर काळा उंट आणि काळा हत्ती असे दोघं मिळून B1 हा जो राजा शेजारचा स्क्वेअर आहे त्याच्यावरती अटॅक करतील, जी पांढऱ्या खेळाडूसाठी खूप अवघड गोष्ट होऊन बसू शकते. म्हणूनच bishop F5 ही चाल कार्लसनने खेळली. ज्यानंतर पुढची चाल होती rook D2 E1 H4 H3 knight G6. Knight G6 ही चाल खेळून आता कार्लसन वेगळा काहीतरी प्लॅन करतोय, पण तुम्ही जर पाहिलं तर अजूनही त्याने B1 H7 या डायगोनलवरून आपला उंट बाजूला नेलेला नाहीये. ज्यानंतर rook E3 knight F4 G4. G4 ही चाल खेळण्यामागे देखील साधं कारण होतं. पांढऱ्या खेळाडूला B1 H7 डायगोनलचं इम्पॉर्टन्स माहिती आहे. जोपर्यंत कार्लसनचा उंट या घरावर असेल तोपर्यंत कार्लसन जो आहे तो राजा शेजारचे स्क्वेअर कंट्रोल करू शकतो, जी पांढऱ्या खेळाडूसाठी अवघड परिस्थिती असेल. या केसमध्ये खरं तर पांढऱ्या खेळाडूला एन पासंट किलिंग करण्याची संधी होती, म्हणजे कदाचित काळा खेळाडू हे अशा प्रकारे एन पासंट किलिंग करू शकला असता, पण मग त्याचं कॅल्क्युलेशन काहीसं वेगळं होतं किंवा त्याला भीती असेल की पुन्हा परत दुसरं प्यादं पुढे येईल आणि नंतर कुठली समजा एक रॅन्डम चाल खेळली तरी ते प्यादं पुढे येऊन अटॅक करेल हे निश्चित आहे. मग कदाचित हे असं काहीतरी व्हेरिएशन जे आहे ते पांढऱ्या खेळाडूला अवॉइड करायचं असेल, म्हणून G4 या चालीनंतर एन पासंट किलिंग न करता काळ्या खेळाडूची चाल होती bishop G6, ज्यानंतर किंग D1. आता पांढरा खेळाडू जो आहे तो आपला राजा बाजूला घेतोय, कारण मी म्हणालो तसं की B1 square अतिशय इम्पॉर्टंट झालेला आहे आणि आता राजा सेफ करणं हे गरजेचं आहे. पुढची चाल होती F5. F5 ही चाल खेळून कार्लसनने E4 घरावरच्या घोड्यावरती अटॅक केला, ज्याला डुडाने उत्तर दिले knight takes D6, queen takes D6, G takes F5, bishop H5 check. म्हणजे तुम्ही जर आता पाहिलं तर पांढरा खेळाडू फायनली आपल्या प्यादाचा वापर करून B1 H7 diagonal block करण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. ज्यानंतर आता F3 आणि कार्लसनचा उंट देखील थोडासा नलिफाय झालेला आहे. ज्यानंतर पुढची चाल होती queen F6, bishop C3. क्वीनवरती bishop चा अटॅक आहे म्हणून queen G5, ज्यानंतर queen E4, queen G2, queen G2 ही चाल खेळून कार्लसनने एक ट्रॅप रचलेला आहे. त्याने स्वतःचा घोडा मारायला दिला. जर या केसमध्ये पांढऱ्या खेळाडूने वजीराने घोडा मारला असता तर मोठी चूक झाली असती, कारण यानंतर कार्लसनने हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला करून दाखवला असता. म्हणूनच पांढऱ्या खेळाडूने घोडा मारला नाही. queen G2 या चालीनंतर त्याची चाल होती rook H2 E1. तुम्ही जर पाहिलं तर पांढऱ्या खेळाडूने ई कॉलमवरती दोन्ही हत्ती आणि वजीर अशी Alekhine battery type battery create केलेली आहे. मी आधीही सांगितलं होतं तसं की ॲक्च्युअल अलेखाईन गेममध्ये अलेखिनचा वजीर दोन्ही हत्तींच्या मागे होता, पण तेव्हापासूनच हे असं जे स्ट्रक्चर आहे की जिथे दोन्ही हत्ती आणि वजीर एकत्र येतात त्यांना अलेखिन बॅटरी असं अनेक ठिकाणी म्हटलं जातं. तर या परिस्थितीत पुढची चाल होती queen टेक्स A2. कार्लसनने अजून एक छोटा ट्रॅप रचलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर आता जरी वजीराने घोडा मारला तरीही मोठी चूक होईल, पुन्हा एकदा आपल्याला हा अशा प्रकारचा चेकमेट बघायला मिळेल. म्हणूनच queen टेक्स A2 या चालीनंतर घोडा न मारता पांढऱ्या खेळाडूची चाल होती queen C2. त्याने B1 हा जो स्क्वेअर आहे तो कंट्रोल केला आणि त्याच वेळी queen एक्सचेंजची ऑफर दिलेली आहे. आता परिस्थिती अशी आहे की कार्लसन जो आहे तो इथे मटेरियल एक्सचेंज करू शकत होता, पण त्याने केलं नाही. रिझन is त्याच्याकडे एक हत्ती कमी आहे आणि एंडगेममध्ये जर मटेरियल एक्सचेंज झालं तर दोन हत्ती हे जे युनिट आहे ते डेफिनेटली जास्त पॉवरफुल ठरलं असतं. म्हणून कार्लसनची चाल होती queen टेक C4, ज्यानंतर rook E8 check आणि ही एक ब्रिलियंट मूव्ह किंवा गेम चेंजिंग मूव्ह आपण या डावातली म्हणू शकतो.
rook E8 check यानंतर कार्लसनची चाल होती किंग H7. आणि तुम्ही जर पाहिलं तर कार्लसन स्वतःचा हत्ती सॅक्रिफाईस करायला तयार झालेला आहे. आता काही जणांना प्रश्न पडू शकतो की rook E8 check यानंतर हत्ती सॅक्रिफाईस का करायचा, हत्ती एक्सचेंज होऊ शकतो, पण त्यानंतर असं काहीतरी व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळू शकतं की जिथे काळ्या हत्तीने पांढरा हत्ती मारला, ज्यानंतर पुन्हा एकदा rook टेक्स E8 check. आता काळा राजा तुम्ही पाहिलं तर कुठेही जाऊ शकत नाही, म्हणून किंग H7, ज्यानंतर पांढरा खेळाडू जो आहे तो आपला हत्ती सॅक्रिफाईस करू शकतो, rook H8 check. आणि आता ही परिस्थिती अशी आहे की काळा राजा तुम्ही जर पाहिलं तर कुठेच जाऊ शकत नाही, त्याला कंपल्सरी हत्ती मारावा लागेल. ज्यानंतर bishop टेक्स G7 check. आता राजा जागेवर हलवू शकतो किंवा उंट मारू शकतो, तो मोस्टली उंटच मारेल, पण या परिस्थितीमध्ये पांढरा खेळाडू कार्लसनचा वजीर मारेल. आणि आता मात्र ही जी परिस्थिती आहे ही पूर्णपणे पांढऱ्या खेळाडूच्या फेवरमधली आहे, because तुम्ही जर पाहिलं तर पांढऱ्या खेळाडूकडे 5 प्यादी सुद्धा आहेत आणि वजीर सुद्धा आहे. सो एंड गेम मध्ये डेफिनेटली पांढरा खेळाडू जास्त फेवरेट आहे. सो हे व्हेरिएशन जे होतं ते हत्ती एक्सचेंज केल्यामुळे निर्माण झालं असतं. म्हणूनच rook E8 check यानंतर आपला वजीर घालवण्यापेक्षा कार्लसनने आधीच किंग H7 ही चाल खेळली, जिथे त्याने स्वतःचा हत्ती सॅक्रिफाईस केला. So rook takes B8, queen takes D5 check, queen D2. आता डुडा जो आहे तो queen एक्सचेंजची ऑफर देतोय, कारण रिझन सिम्पल आहे, तो आता एका हत्तीने, सॉरी एका हत्तीने नाही पण 4 मोहरे आहेत, त्याच्याकडे एक हत्ती एक्स्ट्रा आहे आणि बाकीचे जे पीसेस आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर त्याच्याकडे एक्सचेंज अप म्हणजे घोड्याच्या बदल्यामध्ये हत्ती आहे. सो डेफिनेटली 2 हत्ती असल्यामुळे एंड गेम मध्ये डुडाची कंडिशन जास्त चांगली आहे. पुढची चालू होती bishop takes F3 check, king C1, queen takes F5, rook E3, rook E3 ही चाल खेळल्यानंतर डुडाने आता bishop म्हणजे उंटावरती अटॅक केलेला आहे. ज्यानंतर कार्लसनची चाल होती knight E2 check आणि हा एक कार्लसनचा ब्रिलियंट ट्रॅप होता. या परिस्थितीमध्ये डुडाची चाल होती किंग B2. तुम्हाला आता असं वाटू शकेल की knight E2 check यानंतर पांढरा हत्ती काळा घोडा मारू शकतो, पण असं काहीतरी व्हेरिएशन क्रिएट झालं असतं जिथे हत्तीने घोडा मारला, Bishop takes E2, queen takes E2, पण यानंतर queen F4 check आणि पांढरा हत्ती मारला गेला असता. एक रॅन्डम व्हेरिएशन म्हणून दाखवतो. ही अशी परिस्थिती बोर्डवर आली असती. आणि आता जर तुम्ही गेममध्ये पाहिलं तर एंड गेममध्ये पांढऱ्या खेळाडूकडे एक उंट नक्की जास्त आहे, पण त्या उंटाच्या बदल्यामध्ये कार्लसनकडे 3 प्यादी आहेत. आणि ग्रँड मास्टर लेवलला हे अशा प्रकारचे गेम खेळले जातात. कार्लसन तर वर्ल्ड चॅम्पियन आहेच, पण बाकीचे देखील असे अनेक ग्रँड मास्टर आहेत जे शेवटी शेवटी एंड गेममध्ये 2-3 प्यादी मिळवून हत्ती किंवा उंटाच्या विरोधात अतिशय चांगले खेळू शकतात. सो डुडाच्या डोक्यामध्ये हे पण डेफिनेटली असेल की समोर खेळणारा वर्ल्ड चॅम्पियन आहे, हे जे व्हेरिएशन आहे त्यात जर त्याची 2 प्यादी पुढे आली तर डेफिनेटली पांढऱ्या खेळाडूला खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणूनच हे सगळं टाळण्यासाठीच knight E2 check, यानंतर घोडा मारण्याच्या भानगडीत न पडता किंग B2. आता परिस्थिती अशी आहे की बी कॉलम पूर्णपणे पांढऱ्या खेळाडूच्या फेवरमध्ये आहे. So knight takes C3, queen takes C3, queen F4. आता दोन्ही हत्तींवरती एका वेळी अटॅक करण्याचा प्रयत्न आहे. Queen D3 check, F5, rook F8. आता rook F8 ही चाल खेळून हत्ती वाचवलेला आहे. Queen B4 check, queen C1, sorry king C1, bishop E4. आणि bishop E4 ही चाल तुम्ही बघा, कार्लसनने अतिशय हुशारीने उंट आणि प्याद अशी एक बॅटरी आपण ज्याला म्हणतो ती क्रिएट केलेली आहे आणि हे दोन्ही सेंटर ऑफ the बोर्डमध्ये आहे, म्हणून हे जितका वेळ बोर्डवर राहील तितकं पांढऱ्या खेळाडूला प्रॉब्लेम होऊ शकतो. ते लक्षात घेऊन queen B3, queen एक्सचेंजची ऑफर दिलेली आहे, कारण जर queen एक्सचेंज केली तर आता दोन हत्ती असल्यामुळे पांढरा खेळाडू नक्कीच फेवरेट पोझिशनमध्ये आहे. ज्यानंतर queen D4, queen C3, पुन्हा एकदा queen exchange offer, queen D6, पांढऱ्या हत्तीवरती अटॅक आहे. ज्यानंतर rook F7, queen G6, rook D7, queen G1 check, king B2, C4. C4 ही चाल खेळल्यानंतर rook takes E4, F takes E4. आता डुडाने एक्सचेंज सॅक्रिफाईस केलेला आहे आणि त्यामागचं कारण हेच की आता कार्लसनकडे केवळ एक वजीर शिल्लक आहे. दुसरीकडे तुम्ही जर पाहिलं तर वजीराची काही चुकीची चाल झाली, एक रॅन्डम चाल म्हणून दाखवतो की let's say वजीर मी आता पांढऱ्या घरात, सॉरी काळ्या खेळाडू खेळला, पांढऱ्या खेळाडूने एक रॅन्डम चाल खेळली, वजीराने एक रॅन्डम चाल खेळली, तर खूप मोठी चूक होईल. हा अशा प्रकारे चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळू शकतो. म्हणजेच F takes E4 यानंतर काळा वजीर जो आहे तो कायम जी कॉलम मध्ये असायला हवा, कारण त्याला आता G7 प्यादा प्रोटेक्ट करायचं आहे आणि हे डेफिनेटली कार्लसन करणार होता, म्हणून पांढऱ्या खेळाडूने थोडी स्ट्रॅटेजी चेंज केली आणि rook D4 ही चाल खेळली, ज्यानंतर queen F2 check, queen D2, पुन्हा एकदा queen एक्सचेंजची ऑफर आहे, C3 check, king takes C3, queen G3 check, king B2, queen takes H3. आणि आता कार्लसनने हळूहळू जवळपास सगळी पांढरी प्यादी मारली आहेत, केवळ एक पांढरा प्यादा आहे, कार्लसनकडे 4 प्यादी आहेत. Rook takes E4, queen G3, queen D4, queen G2 check, king C3, queen F3, king B4, queen F8 check, king A5, queen F5 check, king takes A6, G5, A5. आता A5 ही एक सायलंट मूव्ह आहे की जिथे तुम्ही जर पाहिलं तर पांढरा खेळाडू जो आहे त्याने केवळ प्यादं पुढे घेऊन त्याचा पुढे हत्ती किंवा वजीर बनवण्याचं असं एक इंडिकेशन दिलेलं आहे. तो आता फक्त हाच प्रयत्न करतोय की कार्लसनची जी दोन काळी प्यादी आहेत ती थोडी अजून पुढे यावीत, जेणेकरून त्याने एकमेकांच्या सपोर्टमध्ये राहणार नाहीत आणि मग ती मारता येणं शक्य आहे. त्याचप्रमाणे काळा राजा एक्सपोज झालेला आहे, त्याचा फायदा तो उठवू शकतो. पुढची चाल होती H3, rook E7 check, लगेचच परिस्थितीचा फायदा उठवला, king G6, queen G7 check, king H5, queen H7 check. आता खरं तर या परिस्थितीमध्ये कार्लसनने queen एक्सचेंज केली असती तर हे असं काहीसं व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळालं असतं, जिथे काळा खेळाडू दोन प्यादी असल्यामुळे काहीतरी पुढे मागे करून एखाद्याचा वजीर बनवण्याचा प्रयत्न करू शकला असता, गेम नक्की लांबला असता. पण queen H7 check यानंतर कार्लसनची चाल होती किंग G4, ज्यानंतर डुडाने खेळलेली चाल होती rook E4 check, आणि ही चाल खेळल्यावर कार्लसनने आपली हार मान्य केली आणि 2 वर्षांनंतर आणि 125 डावांनंतर कार्लसन पहिल्यांदा क्लासिकल फॉर्मॅटमध्ये गेम हारलेला आहे. हो, तुम्ही खरं ऐकलं, क्लासिकल फॉर्मॅटमध्ये मॅग्नस कार्लसन गेली 2 वर्ष अनडिफिटेड होता आणि तसंच त्याने त्या काळामध्ये 125 गेम अनडिफिटेड राहून खेळलेले आहेत. या गेममध्ये हार मानण्याचं कारण की समजा या परिस्थितीमध्ये से राजा हलवला तर वजीर मारला जाईल, राजा न हलवता वजीराने हत्ती मारला तरीही वजीर मारला जाईल, किंवा हत्ती देखील मारला नाही, राजा देखील हलवला नाही, वजीर मध्ये घेतला तरीही वजीर मारला जाईल आणि असं काहीतरी व्हेरिएशन बोर्डवरती बघायला मिळेल. सो ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊनच rook E4 check या परिस्थितीनंतर मॅग्नस कार्लसनने आपली हार मान्य केली आणि Jan Krzysztof Dudaने हा डाव जिंकलेला आहे. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.